आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव.
BS Channabasappa and sons यांचे डबल डिस्काउंट धमाका सेल अगदी जोरात चालू आहे.
साजरा करा श्रावण उत्सव, भेट द्यायला विसरू नका.
येणाऱ्या सणासाठी सूट आणि विशेष सूटमध्ये
Sarees, ladies wear, men's wear, kids wear आणि होम फर्निशिंग्स
खास तुमच्यासाठी, तेही सर्वात कमी किमतीत.
फक्त BSc textile mall, Tilakwadi, बेळगावीमध्ये. कापड म्हणजे BSc.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. शरद पवार यांच्या महाराष्ट्र आणि मणिपूर तुलनेमुळे नवी खळबळ. महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी गंभीर आरोप केले आहेत. तसंच या प्रकरणात समित कदम यांचंही नाव घेतलं आहे. ज्यानंतर समित कदम यांनी माध्यमांसमोर येत देवेंद्र फडणवीस यांचा या प्रकरणाशी काही संबंध नाही असं म्हटलं आहे. तर आज संजय राऊत यांनी माध्यमांशी संवाद साधताना अनिल देशमुख यांचे आरोप योग्य आहेत, मला त्याची खात्री आहे असा दावा केला आहे. तसंच देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राच्या राजकारणातील खलनायक आणि कळीचा नारद आहेत अशीही टीका केली आहे. महाराष्ट्रात मणिपूरसारखी स्थिती निर्माण होऊ शकते असं शरद पवार यांनी म्हटलं आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. मालदीव आणि भारताच्या संबंधात सुधारणेसाठी नवे पाऊल. मालदीववरचं कर्ज फेडण्यासाठी भारताने सुलभ प्रक्रिया उपलब्ध करून दिल्याने मालदीवचे राष्ट्राध्यक्ष मोहम्मद मुइझू यांनी भारताचे आभार मानले आहेत. तसंच नवी दिल्ली आणि माले यांच्यात मजबूत संबंध प्रस्थापित होतील आणि मुक्त व्यापारावर स्वाक्षरी केली जाईल अशी आशाही त्यांनी व्यक्त केली. मुइझू शुक्रवारी मालदीवमधील स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमात बोलत होते. आपल्या भाषणादरम्यान त्यांनी मालदीवच्या राष्ट्रपती कार्यालयाच्या म्हणण्यानुसार 8 महिन्यांच्या राजनैतिक यश साजरे करत प्रशासनाच्या परराष्ट्र धोरणाची प्रशंसा केली, तसेच भारताचे विशेष आभार मानले. कडोलीतील वाघमार तलाव फुटला. पावसाच्या पाण्यात वाढ झाल्याने कडोली येथील वाघमार तलाव रविवारी सकाळी फुटला. त्यामुळे 100 एकरहून अधिक क्षेत्रातील पिकांची हानी झाली. सुमारे 50 पोती भात पाण्यात वाहून गेले असून 3 पॉवर टिलरचे नुकसान झाले आहे. गुंजेनहट्टी केदनूर रस्ता वाहून गेल्याने वाहतूक ठप्प झाली आहे. तलावाच्या बाजूला अर्जुन रुटकुटे यांचे घर आहे. त्या ठिकाणी त्यांनी भात ठेवले होते. तलाव फुटल्याने तलावाचे पाणी त्यांच्या घरात शिरले. त्यामुळे 50 पोती भात पाण्यात गेले. त्याचबरोबर घरातील संसारोपयोगी साहित्याचेही नुकसान झाले आहे. तलावातील पाणी शिवारात शिरल्यामुळे शेकडो एकर क्षेत्रातील पिकांची हानी झाली आहे. हे पाणी गुंजनहट्टी रस्त्यावर आले. पाण्याला मोठा जोर होता, त्यामुळे सुमारे 3 तास वाहतूक ठप्प झाली होती. काही रस्ता वाहून गेल्याने वाहतुकीला अडथळा देखील निर्माण झाला होता. प्यास फाउंडेशनच्या कामगिरीमुळे धोबीघाट तलाव भरला. कॅन्टोन्मेंट हद्दीतील धोबीघाट आवारातील तलाव पूर्णपणे भरला आहे. 3 महिन्यांपूर्वी प्यास फाउंडेशनकडून या तलावाची खुदाई करण्यात आली होती. हा तलाव भरल्यामुळे कॅन्टोन्मेंट हद्दीतील पाणी पातळीत वाढ होण्याची शक्यता आहे. तसेच पाणी समस्या निवारली जाणार आहे. कॅन्टोन्मेंट हद्दीत सुमारे 2.5 एकर जागेत तलावाची खोदाई करण्यात आली आहे. हा तलाव 15 फूट खोल आहे. या तलावामुळे बेळगाव शहरातील विहिरींचा पाणीसाठा वाढण्यास मदत होणार आहे. बेळगाव शहरात सुमारे 50 ते 60 वर्षांपासून मानवनिर्मित तलावाची निर्मिती झालेली नाही. त्यामुळे सद्यस्थितीत पाण्याची मोठी समस्या निर्माण होत आहे. तर अंतर्गत जागा शिल्लक नसल्याने सद्यस्थितीत तलाव निर्माण करणे ही अवघड बनले आहे. भर पावसात फुटपाथवर आसरा घेणाऱ्या कुटुंबांचे सुरक्षित स्थलांतर. भर पावसात रेल्वे स्टेशन समोरील फुटपाथवर आसरा घेणाऱ्या कुटुंबांचे सुरक्षितरित्या स्थलांतर करण्यात आले आहे. सातत्याने सुरू असलेल्या मुसळधार पावसात रेल्वे स्टेशन समोरील फुटपाथवर काही भटक्या कुटुंबियांनी आसरा घेतला होता. त्यांचे स्थलांतर करण्यात आले. सामाजिक कार्यकर्ते आणि फेसबुक फ्रेंड सर्कल टीमने यासाठी मनपा यंत्रणेला माहिती दिली. त्यानंतर मनपाचे अधिकारी रावसाहेब शिरहट्टी आणि प्रकाश मरकट्टी यांनी तात्काळ रेल्वे स्टेशन गाठले. तसेच रेल्वे स्टेशनच्या बाहेर फुटपाथवर तंबू बांधून आश्रय घेतलेल्या लोकांना सुरक्षितरित्या आसरा केंद्रात स्थलांतरित केले आहे. त्यासाठी संतोष दरेकर, अवधूत तुडयेकर, पद्मप्रसाद हुली, गौतम श्राफ यांचे सहकार्य लाभले.
बिहारचे राज्यपाल राजेंद्र आर्लेकर यांची श्री कपिलेश्वर मंदिराला सदिच्छा भेट. श्री क्षेत्र दक्षिण काशी कपिलेश्वर मंदिरामध्ये आज बिहार राज्याचे राज्यपाल राजेंद्र आर्लेकर यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांच्या हस्ते मंगल आरती करण्यात आली. त्यानंतर मंदिर ट्रस्टच्या वतीने पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बिहारचे राज्यपाल राजेंद्र आर्लेकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी अध्यक्ष दौलत साळुंखे, राजू भातकांडे, अभिजित चव्हाण, अजित जाधव, विवेक पाटील, राकेश कलगटगी, रमेश देसूरकर, संजय मणगुतकर, ज्योतिबा महेशी, विनायक मणगुतकर, योगेश देसूरकर, मंजू भट्ट आदी ट्रस्टी व सेवेकरी उपस्थित होते. यावेळी बोलताना राजेंद्र आर्लेकर म्हणाले की,
असं नाही, अशा पद्धतीचं एक वातावरण इथे निर्माण केलेलं आहे. माझी या निमित्ताने एवढी एकच सर्वशक्तिमान परमेश्वराच्या पायाशी प्रार्थना आहे की समाजातल्या सगळ्या लोकांना सद्बुद्धी द्यावी आणि सत्कार्य करण्याचा त्या सगळ्यांच्या मनात विचार यावा आणि सगळ्यांनी या परमेश्वराच्या पायापाशी आपल्या श्रद्धा वाहाव्यात, एवढीच प्रार्थना आहे.
दूधसागर धबधबा पूर्ण क्षमतेने ओसंडतो आहे. गोवा कर्नाटक सीमेलगत असणाऱ्या पश्चिम घाटात कर्नाटक सीमेतून बहरून गोवा सीमेत पडणारा दूधसागर धबधबा पूर्ण क्षमतेने वाहण्यास सुरुवात झाली आहे. परंतु याचा आनंद घेण्यासाठी पर्यटकांना बंदी असल्याने त्यांच्या आनंदावर विरजण पडले आहे. धावत्या रेल्वेमधून मोबाईलद्वारे चित्रफिती काढण्यातच पर्यटक समाधान मानत असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. एकेकाळी दूधसागर धबधबा पाहण्यासाठी दर शनिवार रविवारी 5 ते 6 हजार पर्यटक त्या ठिकाणी येत होते. परंतु पुन्हा जातेवेळी समस्या उद्भवत होत्या. तसेच रेल्वेमध्ये देखील नुकसान करण्यात येत होते. त्यामुळे रेल्वे विभागाने या संदर्भात पावले उचलली आहेत. या धबधब्याचे दृश्य पाहण्याची संधी स्मार्ट न्यूजच्या माध्यमातून आम्ही देत आहोत. मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांची खानापूर येथील पूरग्रस्त भागाला भेट. पश्चिम घाटात सतत पडत असलेल्या पावसामुळे पुराचा धोका निर्माण झालेल्या खानापूर तालुक्याला मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी सोमवारी भेट दिली. खानापूर तालुक्यातील मलप्रभा पूल आणि रुमेवाडी बॅरेजला त्यांनी भेट दिली. तसेच अधिकाऱ्यांकडून माहिती जाणून घेतली. खानापूर तालुक्यातील सर्व डोंगराच्या मधोमध असलेल्या गावांमध्ये मूलभूत सुविधा पुरवणे हे आमचे उद्दिष्ट आहे. गेल्या काही दिवसात पावसामुळे नुकसान झालेल्यांना भरपाई देण्यात येणार आहे. वनविभागाच्या कठोर भूमिकेमुळे समस्यावर तोडगा काढता येत नसल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. 25 NCC Karnataka बटालियनतर्फे कारगिल विजय दिन साजरा.
जाधवनगर येथील 25 कर्नाटक बटालियन NCCतर्फे कारगिल विजय दिवस साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख वक्ते म्हणून कर्नल श्याम विजय सिंग, सेनापदक हे उपस्थित होते. यावेळी त्यांनी CATC शिबिरामध्ये उपस्थित असलेल्या NCC छात्रांना मार्गदर्शन केले. 25 वर्षापूर्वी झालेल्या कारगिल युद्धाचा अनुभव यावेळी त्यांनी कॅडेट्सना सांगितला. तसेच यावेळी 25 कर्नाटक बटालियनचे NCCचे ॲडम ऑफिसर लेफ्टनंट कर्नल पंकज कुगजी, सुभेदार मेजर हरदेव सिंग, सेनापदक, मेजर मृत्युंजय शिमगिरी मठ, लेफ्टनंट डॉक्टर इराप्पा, कर्नल जाधव, वरिष्ठ अधिकारी रवी घाटगे, फर्स्ट ऑफिसर JL Patil, first officer Pankaja Amargol व NCC cadets उपस्थित होते. सूत्रसंचालन अरुणा नाईक यांनी केले, तर मधुकर कदम यांनी उपस्थितांचे स्वागत केले. मनपाची सर्वसाधारण सभा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात होणार. स्थायी समिती निवडणूक, अध्यक्षांची निवड आणि बैठकांशिवाय विधिमंडळ अधिवेशन आणि 8 दिवस कोसळलेला पाऊस यामुळे महापालिकेची जुलै महिन्याची सर्वसाधारण सभा होऊ शकली नाही. आता ही सभा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात होणार असून सोमवारी याची तारीख निश्चित होणार असल्याचे सांगण्यात आले आहे. महापालिकेत दर महिन्याला मासिक सर्वसाधारण सभा होत असते, पण यावेळी जुलैमध्ये ही सभा झाली नाही. या महिन्यात चारही स्थायी समित्यांसाठी निवडणूक झाली, त्यानंतर अध्यक्षांची निवड करण्यात आली. या प्रक्रियेत 15 दिवसांचा वेळ गेला. त्या दरम्यान विधिमंडळ अधिवेशन सुरू झाल्यामुळे आमदार आणि अधिकाऱ्यांना बेंगलोरला जावे लागले. त्यातच शहर परिसरात गेल्या 10 दिवसांपासून पावसाचा जोरदार तडाखा बसला आहे. या सर्व पार्श्वभूमीवर महापालिकेत सर्वसाधारण सभा आयोजित होऊ शकलेली नाही.